नमस्कार. मोर्चातलं किंवा आंदोलनातलं भाषण कसं असावं? बाकीचे भाषणं वेगळी आहेत. मोर्चातलं आंदोलनातलं भाषण हे इतर भाषणापेक्षा खूप वेगळं असतं. म्हणजे इथलं भाषण हे स्फोटक असतं. शक्यतो स्फोटक भाषण असलं तर ते चालतं, ते व्हायरल होतं. आणि शांत पद्धतीनं जर बोललात ते भाषण व्हायरल होत नाही, लोकांना ते आवडत नाही. इथं तुमचा किती अभ्यास आहे याहीपेक्षा जास्त इथं तुम्ही किती मोठ्या आवाजात बोलता हे महत्त्वाचं आहे. म्हणजे त्यामधला महत्त्वाचा भाग तुमचा आवाज. म्हणजे मोर्चामध्ये आणि आंदोलनातल्या भाषणामध्ये तुमचा आवाज खूप मॅटर करतो. आवाज जर चांगला असेल, आवाज भारदस्त असेल, आवाज मोठा असेल, खड्या आवाजातलं भाषण इथं उठावदार दिसतं. आणि छोट्या आवाजातलं, शांत रसातलं म्हणतो आपण त्याला, नऊ रसापैकी जो शांत रस आहे, म्हणजे इथं रौद्र रस पाहिजे लोकांना, इथं वीररस पाहिजे लोकांना. आणि तुम्ही जर शांत रसामध्ये हे भाषण करत असाल तर ते भाषण लोकांना आवडणार नाही. हे बघा, तुमचं खरं काय ते महत्त्वाचं नाहीये, तुम्हाला काय आवडतं ते महत्त्वाचं नाहीये, इथं लोकांना काय आवडतं ते महत्त्वाचं आहे. आणि म्हणून लोकांना जे आवडतं ते वक्त्यानं दिलं पाहिजे. म्हणतात ना, आपल्याकडे काय पिकतं यापेक्षा बाजारात काय विकतं हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि म्हणून तुम्हाला त्या श्रोत्यांच्या बाजाराचा विचार करावा लागेल की त्यांना काय आवडतं. तर मोर्चातल्या किंवा आंदोलनातल्या भाषणात लोकांना स्फोटक भाषण आवडतं. थोडक्यात मिळमिळ भाषण नकोय त्यांना, हळू आवाजातलं नकोय त्यांना. खूपच चिकित्सक भाषण तुम्ही करत असाल, ठीक आहे, तुमच्या मोर्चाचा आणि आंदोलनाचा विषय आणि त्या विषयाशी खूप खोलात जाऊन तुम्हाला बोलायचं आहे, तर ते लोकांच्या गरजेचं असतं, ते विषयाशी संबंधित असतं, ते महत्वाचंही असतं, पण लोकांना ते आवडत नाही. लोकांना आवडत असतं ते तुमचं स्फोटक असलेलं भाषण, मोठ्या आवाजातलं भाषण. मग शेरोशायऱ्या, चारोळ्या, वेगवेगळ्या टाळ्या घेणाऱ्या ओळी, कवितेच्या ओळी, प्रेरणादायी ओळी, प्रेरित करणाऱ्या ओळी, हे असलं लोकांना इथं अपेक्षित असतं. आणि तुमचा आवाज त्यासाठी भारदस्त असला पाहिजे, दर्जेदार असला पाहिजे. आता आवाज हे वक्तृत्वाचं मुख्य भांडवल आहे. वक्त्याचं मुख्य भांडवल काय, तर तो आवाज. आठवीच्या जुन्या पुस्तकात होतं, वक्त्याचं मुख्य भांडवल काय, ती गाळलेली जागा असायची जुन्या आठवीच्या पुस्तकात की वक्त्याचं मुख्य भांडवल काय, तर वक्त्याचं मुख्य भांडवल आहे आवाज. आवाज ही नैसर्गिक देणगी आहे, पण ती कमवता येते. मी जसं म्हणतो की काही लोकांना भाषण शिकण्याची गरज लागत नाही, त्यांच्यामध्ये नैसर्गिकरित्या ते असतं आणि ते बोलतात.
तसं आवाज सुद्धा काही लोकांना नैसर्गिक देणगी आहे, पण काही लोकांना तो कमवावा लागतो. जसं काही लोकांना प्रशिक्षणाची गरज आहे, Bhashan Kala प्रशिक्षणाची, आणि काही लोकांना प्रशिक्षणाची काही गरज नाही, प्रशिक्षण नाही केलं तरी ते त्यांना जमतं आणि सवयीने त्यांना जमायला लागतं. तसं आवाज सुद्धा काही लोकांना ती नैसर्गिक देणगी आहे आणि काही लोकांना तो आवाज मुद्दाम कमवावा लागतो. बरेच लोक आवाज कमवण्यासाठी शक्यतो गायन क्षेत्रामध्ये तुम्ही हार्मोनियम घेऊन प्रत्येक स्वरामध्ये प्रत्येक स्वर दाबून त्या स्वरामध्ये हे कंठ बसतो की आपला नाही, आणि ते बसवण्यासाठी काय रियाज करावा असा रियाज केला जातो. तर इथं सुद्धा आवाजाचा सराव करण्यासाठी डेमोस्थनीज नावाचा एक वक्ता आहे, त्यानं समुद्राच्या कडेला लाटेमध्ये लाट उसळत असताना मोठमोठ्याने ओरडून आवाज वाढवलेला आहे. कुणी डोंगरामध्ये मोकळ्या जागेत जाऊन जेवढा निघल तेवढा आवाज काढण्याचा प्रयत्न करून आवाजावर आवाज कमवण्याचा प्रयत्न करतो आहे. कुणी कुणी घोगरेपणावर, चिरकेपणावर मात करण्यासाठी, मला वाटतं डेमोस्थनीज यांचंच उदाहरण आहे की त्यांनी तोंडात गारगोट्या ठेवून सुद्धा सराव केला आणि आवाज आला आणि जिभेला एक वेगळं वळण दिलं. तर मला सांगायचा मुद्दा हा आहे की तुमचा आवाज कुठे मॅटर करतो तो मोर्चाच्या किंवा आंदोलनाच्या भाषणामध्ये. आंदोलनातले किंवा मोर्चाचे भाषणं, ज्याचा आवाज कणखर आहे, ज्याचा आवाज बाणेदार आहे, अशाच लोकांचे भाषणं गाजतात. बाकी तुम्ही किती अभ्यासू बोलताय, किती मार्मिक बोलताय, किती विषयाशी संगत बोलताय, किती विषयाला अनुसरून बोलताय, किती त्या विषयाच्या खोलात जाताय, किती चिकित्सक बोलताय, हे तिथं फारसं महत्वाचं नसतं. सगळ्याच लोकांना तुमचा अभ्यास ऐकायचा नाही. मोर्चाच्या आणि आंदोलनाच्या पाठीमागं काही लोक अभ्यासक असतात, ते त्यांचं काम करत असतात, पण जे मोठं मोर्चात आणि आंदोलनात ज्या कार्यकर्त्यांना भाषण करायचे असते त्यांनी मात्र आवाजावर जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे. आणि म्हणून मोर्चातल्या आणि आंदोलनातल्या भाषणामध्ये मोठा आवाज असणं, खडा आवाज असणं आणि तुमचं भाषण हे स्फोटक असणं हे जास्त महत्वाचं आहे. स्फोटक भाषणाने प्रसिद्धी लवकर होते, त्याचे परिणाम असतात, भोगण्याची तयारी ठेवावी लागते, पण स्फोटक भाषणानं प्रसिद्धी लवकर होते. आजही पहा, जे लोक आपण वाचाळवीर म्हणतो त्यांना, ते लवकर गाजतात आणि जे खूप सांभाळून बोलतात ते लवकर व्हायरल होत नाहीत. आणि म्हणून आवाज आणि स्फोटक बोलणं या दोन गोष्टी भाषणाच्या, त्या मोर्चाच्या आणि आंदोलनाच्या भाषणामध्ये महत्वाच्या आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आमच्या निवासी Bhashan Kala प्रशिक्षणात. पुढची तारीख असणार आहे 27, 28, 29. भेटूया निवासी Bhashan Kala प्रशिक्षणात. त्यासाठी तुमच्या प्रशिक्षणाची बुकिंग आजच करा. धन्यवाद. जय हिंद, जय Maharastra.